Hello guys, welcome back to another new vlog. तर आजच्या व्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मी आता आलो डबे द्यायला, तर डबे देण्यापासून सुरुवात करतो. तर आज आज आहे महाशिवरात्र, तर सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. बम बम बोले. तर आपल्या ब्लॉगला सुरुवात करत आहे. तर आजचा ब्लॉग ऑलरेडी एक झालेला आहे.
तर आता मस्तपैकी खिचडी खाऊया मित्रांनो. तर उपवास आहे आज आपला. तर परत एकदा सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खिचडी खाऊया, कारण सकाळी फिरायला गेलो होतो, त्यामुळे अजून काय खाल्लं नाही, फक्त थोडीशी खिचडी खाल्ली होती. तर मग तर आता घरी आलो डबे. तर आता मस्तपैकी आपण खिचडी खाऊया. तर आज उपवास आहे, त्यामुळे दही खिचडी आणि चिप्स खाऊया.
तर मित्रांनो, तर सकाळी जाऊन आलो भुलेश्वरला. तर आज आहे महाशिवरात्र. तर आता जरा झोपलो होतो, सकाळी पाचला गेलो होतो, त्यानंतर वाजले दहा या अकरा वाजले तोपर्यंत. तर आता म्हणले मस्त, आज उपवास पण होता, तर खिचडी खाल्ली, त्यानंतर झोपलो. तर आता म्हणलं जरा कंटाळा आला तर फिरून येऊ, तर जरा जरा भारतीत जरा फेरफटका मारून येऊ.
कुठला रोल चांगला वाटतोय तुला?
तर आत्ता आपण मित्रांनो भारतीत होतो, भारतीचा जरा कार्यक्रम चाललाय. तर आत्ता आपण आहे भारतीत, मस्तपैकी फिरायला होतो, पाय मोकळे करायला होतो.
तर मित्रांनो आता आपण डबे भरूया. तर आता मस्त की आपण डबे भरायचे. तर आज आहे महाशिवरात्र, तर परत एकदा तुम्हाला महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि इथं बसली साक्षी अभ्यास करत. तर आता आपण डबे भरून घेऊ पहिलं. तर आज आहे खिचडी डब्याला, आणि का ज्यांचा उपवास नाही त्यांना भाजी चपाती रोजचा मेनू आहे तोच. तर परत एकदा महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बम बम बोले. चला आपण डबे भरूया आता मस्तपैकी.
तर आता आपण डबे द्यायला आलोय मित्रांनो, हे बघू शकताय. तर इथं आता आपण आहे पंचवीसाव्या मजल्यावरती. तर आता आपण आपले सिंहगडचे मित्रांनो डबे देऊन झालेत. तर आता आपण चाललोय आपल्या घरी. आता बाकीचे आपल्या विद्यापीठामधले डबे द्यायचे. तर बघू शकताय गर्दी तर भरपूर आहे आज, महाशिवरात्र असल्यामुळे सगळीकडे फुलं बिलं घ्यायला.
खतरनाक. तर आता आपण चाललोय, नवीन रोड झालाय, सर्व्हिस रोड, या दिशेने आपण पाऊल टाकत आहे. नवीन सर्व्हिस रोड झालाय. तर आपण जरा वेगळं काहीतरी करायचा प्रयत्न चालू आहे आयुष्यात भावांनो. तर बघूया काय होते, सक्सेस होते काय. कारण आपल्याला दोन हजार पंचवीस असं एक भाऊ विशेष हार्ड करायचा आहे दोन हजार पंचवीसला. तर हे बघू शकता तुम्ही, साईडला लावलेलं आहे यांनी, कारण रोडचं सर्व्हिस रोडचं काम चालू आहे. तर आजच केला यांनी सर्व्हिस रोड. नंबर.